पोलीस स्टेशन solapur तालुक्याच्या हद्दीमध्ये कारंबा या ठिकाणी स्नेहालय नावाची संस्था चालवली जाते. त्या ठिकाणी ज्या मुलींना आई अथवा वडील नाहीत अशा मुलींच्या पालनपोषण आणि शिक्षणाच्या दृष्टीनं प्रदीप रसिकलाल सिंघवी सोलापूरचे गृहस्थ आहेत, ते ती संस्था चालवतात. त्यांनी त्या ठिकाणी एक स्टाफ ठेवलेली होती पेपरमध्ये ॲड देऊन आणि तिला तिचं काम व्यवस्थित नाही म्हणून तिला 9 जानेवारी 2025 रोजी कामावरून कमी केलेलं होतं आणि ती महिला त्या संस्थेमधून निघून जात नाही अशी परिस्थिती होती. आणि ते प्रकरण मिटवण्यासाठी त्या स्टाफ महिलेनं आणि अजून एका व्यक्तीने त्यांना त्यांच्या मित्राला 1 कोटी रुपयाचे पैसे मागितले ते प्रकरण मिटवण्यासाठी. त्यांच्या त्या अशा स्वरूपाच्या या तक्रारीवरनं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आणि त्याचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर ती जी महिला आहे ती या ठिकाणी तिनं प्रदीप रसिकलाल शिंगवी यांच्या विरोधात अत्याचार केल्याची तक्रार दिलेली आहे आणि त्या घटनेमध्ये 376 जुनं कलम आणि ॲट्रॉसिटी अशा स्वरूपाच्या गुन्हा दाखल आहे आणि दोन्ही गुन्ह्यांचा सध्या तपास सुरू आहे. तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. दोन्ही तक्रारी एकमेकांच्या विरोधात असल्यामुळे, क्रॉस गुन्हे असल्यामुळे दोन्ही प्रकरणांमध्ये पोलीस योग्य ती खात्री करतील, दोन्ही बाजूचे साक्षी पुरावे पडताळणी करून पुढची योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. सध्या प्राथमिक अवस्थेत तपास आहे, त्यावरती अधिकचं बोलणं उचित नाही. चमक्या ना बाळू.